नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर प्रत्येक माणसाला काय वाटतं की मी उगाच व्हिडिओ करतो मित्रांनो, कारण तर प्रत्येक माणसाला काही ना काही कामच असतो हो मित्रांनो. काम आता हे का पाहू शकता, ही जी काट्याचं गवत आहे ती आता सध्याच्याला कापाय चालू आहे मित्रांनो. आणि कापणं कशा करता आहे की संध्याकाळी आपल्या बैलाला वैरण होईल त्याकरता कापित आहो मित्रांनो. महाग हो का पाहू शकता, हे कापलेलं आहे, चालू आहे कापायला. तर व्हिडिओ बनविण्याचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत आपण ब्लॉग बनवाय नव्हते मित्रांनो, आणि यूट्यूबनं आपल्याला म्हणजे समजा आपला ते डाटा पूर्ण झालेला आहे वॉच टाईमचा मित्रांनो, आणि आपला ब्लॉगचा डाटा कमी पडलेला आहे मित्रांनो. त्याकरता हे ब्लॉग आता नवीन बनवाय सुरू केलेले आहेत मित्रांनो. कारण तर आपण पहिले ब्लॉग बनविले होते दोन तीन, पण आपल्याला ह्या शेतकरी असल्यामुळे आपल्याला काही ह्या ब्लॉगविषयी माहिती नसल्यामुळे आपण आजपासून सुरू केलेला आहे मित्रांनो. कारण तर पहिला ब्लॉग आहे आपला ही आता जी बनवाय सुरू केलेला आहे ते मित्रांनो. कारण तर आपण ह्याच्या अगोदर आपण ब्लॉकच बनवाय नव्हता, कारण तर ब्लॉक बनविल्या नसल्यामुळं आपल्याला त्याबद्दल काही माहिती बी नव्हती, कसा बनवितात काय नाही ना. आता पण आपल्याला सध्या माहिती नाही ब्लॉक कसा बनवितात, काय माहिती सांगितली पाहिजे ह्याविषयी आपल्याला काही माहीत नाही. कारण तर ह्याला मोकळा माणूस पाहिजे आणि मी साधा शेतकरी माणूस, आपल्या शेतीतले कामं असतात मित्रांनो. शेतीतले कामं चालू असताना देखील एक तुमच्यापर्यंत छोटीशी काहीतरी माहिती देण्याचा मी छोटीशी प्रयत्न करतो मित्रांनो. कारण तर तुमचा मला चांगला जनतेचा प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. कारण तर तुमच्या सपोर्टशिवाय मी शून्य आहे मित्रांनो, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी लय मोठा आहे. कारण तर तुमचा जर सपोर्ट नसता तर आज माझे चांगल्यापैकी सबस्क्रायबर झाले नसते, माझा वॉच टाईम पूर्ण झाला नसता. कारण तर बऱ्याच गोष्टी माझ्या तुमच्यामुळं साध्य झाल्या आहेत. तुम्ही जे आहो ती माझी ताकद आहो मित्रांनो. कारण तर तुमच्याशिवाय मी शून्य आहे. कारण तर जनता ही मायबाप जनता आहे मित्रांनो. कारण तर जनतेशिवाय काहीच करू शकत नाही मित्रांनो. कारण तर तुमचा असाच मला सपोर्ट राहू द्या. हे नवीन माझा ब्लॉग हा, ह्याला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. कारण तर पहिला माझा ब्लॉग हा, मला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.